लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरीज, अत्याधुनिक मशिनरीयुक्त कम्प्युटराइज व मान्यता प्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक ऐंशी शून्य सात ऐंशी शहात्तर अठ्ठावन्न व ब्याऐंशी पंच्याहत्तर अडोतीस शहाऐंशी अठ्ठेचाळीस.
कोपरगाव बसस्थानक परिसरात चौदा कोटी रुपये निधीतून प्रगतीपथावर असलेल्या कोपरगाव बस स्थानक विकास तसेच कोपरगावच्या बाजारपेठेला चालना मिळावी यासाठी सुरू असलेल्या व्यापारी संकुलाच्या कामाची पाहणी कोपरगाव तालुक्याचे विद्यमान आमदार आशुतोष काळे यांनी केली आहे. यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी प्रगतीपथावर असलेल्या कामाचा आढावा घेत त्यांनी संबंधित अधिकारी व ठेकेदार यांना आवश्यक त्या सूचना करत सदर कामात गुणवत्ता राखण्याच्या सूचना केल्या आहेत. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आजी माजी पदाधिकारी, माजी नगरसेवक, कार्यकर्ते व कॉन्ट्रॅक्टर, बस स्थानक कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
कोपरगाव बस डेपो आणि व्यापारी संकुलाचं जे काही काम आपल्या कोपरगाव बस डेपोमध्ये चालू आहे ते पाहणी करण्यासाठी या ठिकाणी आलेलो होतो. इथं जे काही शॉपिंग कॉम्प्लेक्सचं फाउंडेशन आहे याचं काम झालेलं आहे आणि त्याच्या पायऱ्यांचं किंवा हाईटचा निर्णय आर्किटेक्ट यांच्याकडनं पेंडिंग आहे. ते जे काय असेल ते आता बघतील त्याच्यामध्ये. ते काम लवकर होण्यासाठी आणि चांगल्या पद्धतीने होण्यासाठी काय काय गोष्टी गरजेच्या आहे हे त्यांच्याकडनं जाणून घेऊन आणि अजून काही डेपोच्या अडचणी ज्या आहे का, इथे पावसाळ्यामध्ये पाऊस झाल्यानंतर जर फ्लोरिंग चांगलं नसलं तर इथे चिखल मोठ्या प्रमाणामध्ये होतो. याला कॉन्क्रिटीकरण जर केलं निश्चितपणाने ज्या काही अडचणी सर्व वर्कशॉपमध्ये काम करणारे कर्मचारी यांना ज्या भासवतात त्या होणार नाही. म्हणून हे काम कॉन्क्रिटीकरणाचं व्हावं अशी त्यांची मागणी ही त्या ठिकाणी केलेली. हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन आपल्या कोपरगावच्या व्यावसायिकांना या ठिकाणी शॉपिंग कॉम्प्लेक्स उपलब्ध होणार आहे. या माध्यमातून काही छोटे मोठे व्यवसाय ते त्या ठिकाणी चालू करू शकतील अशी ही सर्व व्यवस्था या ठिकाणी होते. तर लवकर काम व्हावं एवढीच विनंती किंवा एवढी सूचना माझी राहील. धन्यवाद.
दादा, जे विस्थापित टपरीधारक आहेत त्यांना पण या ठिकाणी प्राधान्य मिळणार आहे का?
ते आता तसं शासनाच्या नियमाप्रमाणे जे त्याच्यामध्ये तरतुदी असतील त्या पद्धतीने ते करू. तर विस्थापितांचा विषय अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे आणि त्यांची मागणी आहे बाबा आम्हाला इतरांच्या स्पर्धेमध्ये हे काही शक्य होणार नाही, कारण स्पर्धा झाली तर त्याची किमती वाढतात आणि आमची काही परिस्थिती नाही, म्हणून त्यांना काही वेगळं काही करता येईल का, किंवा आपण काही स्पर्धेमध्ये भाग घेणाऱ्या लोकांशी चर्चा करून काही लोकांना तिथे पुनर्वसन होऊ शकेल का, हे तपासून त्याच्यावर निर्णय घेऊ.